बुलेटिनमध्ये सुरुवातीला महत्त्वाची बातमी. हैदराबाद गॅझेटियरचा शासन निर्णय जारी करण्यात आलाय, त्याची अंमलबजावणी देखील करण्यात येणार आहे. त्यामुळे आता मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. दरम्यान मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिल्याचा सर्वात मोठा परिणाम समोर आलाय. नुकताच राज्य लोकसेवा आयोगानं दोन हजार चोवीस मध्ये घेतलेल्या मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर केला. त्यात कट ऑफमध्ये ओबीसीसह सर्वच प्रवर्गाच्या गुणांचा टक्का वाढलाय. त्याच संदर्भात संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी Rahul Kulkarni यांनी.
नमस्कार, मी Rahul Kulkarni. फार महत्त्वाची चर्चा पुन्हा एकदा. राज्य लोकसेवा आयोगाची ह्यापूर्वी झालेली एक परीक्षा जी चारशे एकतीस जागांसाठी होती, ज्याच्यामध्ये उपजिल्हाधिकारी सात, असिस्टंट कमिशनरच्या जागा आहेत एकशे सोळा, डी वाय एस पी आणि एक्साईजच्या काही जागा आहेत, अशा मिळून साधारणतः अडीच तीन लाख विद्यार्थ्यांनी ती परीक्षा दिली. त्याचा निकाल काल घोषित झाला आणि विद्यार्थ्यांना मराठा समाजाच्या ओबीसी प्रमाणपत्र मिळण्याच्या आधी ह्या परीक्षेसाठी यांनी अर्ज दाखल केले होते. आणि मी जर आता तुम्हाला असं म्हणालो की सध्या महाराष्ट्रामध्ये E W S, S C B C आणि ओ बी सी ह्या तिन्ही प्रवर्गातल्या वेगवेगळ्या आरक्षणासंदर्भामध्ये जी चर्चा सुरू आहे, तर त्यातनं ह्या परीक्षेचा जो काही निकाल आला कट ऑफ, तर ती कशी आली आहे बघा, तर आपल्याला चर्चेला पण वाव राहील. खुल्या प्रवर्गाचा कट ऑफ आलेला आहे पाचशे सात पूर्णांक पन्नास, बरोबर आहे ना? हां. आणि एस सी जनरलचा आलेला आहे चारशे पंचेचाळीस पूर्णांक पंच्याहत्तर, मुलींचा वेगळा आहे त्याच्यामध्ये. एस टी जनरल चारशे पंधरा पूर्णांक पंच्याहत्तर, एन टीचा. सर एक काम करा, तुम्ही जरा जास्त का तुम्ही जास्त चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करून सांगू शकाल आणि मग चर्चेला आपण सुरुवात करू.
काल एम पी एस सी राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेचा जो कटऑफ लागला त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कटऑफ जो नेहमीच असतो तो जनरलचा लागला, तो पाचशे सात इतक्या मार्कांचा होता. त्याच्यानंतरचे जे कटऑफ आहेत ते थोडेसे बदललेले आहेत या परीक्षेमध्ये आरक्षणाच्या सगळ्या या गडबडीत. एस सीचा जो कटऑफ आहे तो चारशे पंचेचाळीस मार्कांना आहे आणि एस सीचा जितका कटऑफ लागला आहे चारशे चारशे पंचेचाळीस मार्कांचा, अगदी तितक्याच मार्काला ई डब्ल्यू एसचा कटऑफ लागला आहे, तो म्हणजे चारशे पंचेचाळीस मार्काला. म्हणजे एस सी आणि ई डब्ल्यू एस या दोन्ही कॅटेगरींचे कटऑफ जे आहेत ते सारखे आहेत. त्याच्यानंतर ओबीसी हा जो प्रवर्ग आहे सध्या जो खूप चर्चेत आहे त्याचा कटऑफ लागला आहे चारशे पंच्याऐंशी मार्का मार्कांसाठी. त्याच्यानंतर नंतरचा दुसरा जो प्रवर्ग आहे जो चर्चेत आहे तो एस सी बी सी, त्याचा कटऑफ आहे चारशे नव्वद, म्हणजे ओपन पाचशे सात, ई डब्ल्यू एस चारशे पंचेचाळीस, एस सी चारशे पंचेचाळीस, एस सी बी सी चारशे नव्वद आणि ओ बी सी चारशे पंच्याऐंशी. म्हणजे एकूणच याच्यातून असं दिसतं की ई डब्ल्यू एसचा जो कट ऑफ आहे तो दरवर्षी साधारणपणे ओपनचा जितका कट ऑफ आहे त्याच्या कट ऑफच्या आसपास लागत असतो. म्हणजे सगळ्यात जास्त कट ऑफ ओपनचा लागतो, त्याच्यानंतर E W S, O B C, N T C, N T D, त्याच्यानंतर एस सी आणि सगळ्यात एस टी, साधारण अशा पद्धतीने हे कॅटेगरायझेशन आहे कट ऑफच्या बाबतीमध्ये. यावेळेस पूर्णतः बदललं. यावेळेस सगळ्यात जास्त कट ऑफ जनरल आहे, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस लागायला हवा होता जो की एस सीच्या बरोबरीने लागतोय. दोन नंबरचा कट ऑफ चारशे त्र्याण्णव जो की एन टी सी या प्रवर्गाचा आहे. तीन नंबरचा कट ऑफ चारशे नव्वद जो की एस सी बी सीचा आहे आणि त्याच्यानंतर ओ बी सीचा कट ऑफ आहे. म्हणजे ओ बी सी आणि S C B C equivalent, जवळजवळ हे दोन्ही कट ऑफ आज इक्वॅलंट लागलेत आणि ई डब्ल्यू एसचा प्रकार कट ऑफ अपेक्षेपेक्षा खूपच कमी लागला जो की एस सी इतका आहे.
ओके, आपण आता थेट जातीवरती बोलू की आत्ता ई डब्ल्यू एसमध्ये जे आरक्षणाचे लाभार्थी आहेत त्यातला मराठा समाज बाहेर पडला, मग उर्वरित जाती राहिल्या जैन, मारवाडी, लिंगायत आणि ब्राह्मण आणि मुस्लिम.
बरोबर, मुस्लिम मुस्लिम
आणि मुस्लिम हे तुम्ही मगाशी जे रेकॉर्डिंग करण्याच्या आधी सांगितलं ते पोलीस भरतीच्या मर्यादेपर्यंतच असतात, फार पुढं अशा स्पर्धात्मक ह्याला येत नाहीत.
कमी प्रमाणात
जैन मारवाडी पारंपरिकपणे ते काही फार नोकरीसाठी आग्रही नसतात, सी ए वगैरे करून ते व्यवसायाकडे जातात.
व्यवसाय.
उरले ब्राह्मण आणि लिंगायत. आता त्यांचा म्हणजे ब्राह्मण आणि लिंगायतांचा जो कट ऑफ आहे तो एस सी आणि एस टीतल्या कोणत्या जातीच्या बरोबर आलाय?
ब्राह्मण आणि लिंगायतचा कट ऑफ आपण एस सी आणि एस टीच्या म्हणजे पर्टिक्युलर जातींच्या बाबतीत पाहिलं तर एस सी समाजामध्ये ज्या महत्वाच्या आज ज्या जाती आहेत तर आपल्याला माहिती आहे महार आहे, मातंग त्याच्यामध्ये आहेत आणि एस टीमध्ये मग सगळ्याच जाती आहेत.
महार, मांग,
म्हणजे आदिवासी समूहातल्या आपण जर जाती पाहिल्या तर त्या सगळ्या जाती त्या त्या सगळ्या जात समूहाचा आजचा कट ऑफ एका बाजूला आणि तितकाच कट ऑफ ई डब्ल्यू एसचा. मग ई डब्ल्यू एस मधल्या जाती जसं आता आपण म्हटलं त्याच्यामध्ये ब्राह्मण आहे, त्याच्यामध्ये मुस्लिम आहे, त्याच्यामध्ये लिंगायत आहे, जैन समुदाय त्याच्यामध्ये. म्हणजे आज कालच्या राज्यसेवेच्या निकालानंतर हे सिद्ध होतं की हे सगळे समुदाय आज नोकरीच्या मेरिटमध्ये समकक्ष झालेत, एक सारखे झाले.
करेक्ट, एकसारखं. आता हे सगळे विद्यार्थी ह्यापैकी कुणाला मध्येच इंटरव्हेन्शन करायचं असेल तर तुम्ही बोलू शकता. पुढे या सगळेजण. आता मी हे जे म्हणतो आहे वाक्य, जरा कॅमेरा माझ्याकडे घ्या, हे वाक्य बरोबर आहे का मला सांगा की आत्ताच्या ह्या निकालाप्रमाणे आणि भविष्यात अशीच तालिका कायम राहिली तर लिंगायत, ब्राह्मण, एस सी आणि एस टी हे आरक्षणाचा लाभार्थी नसून सुद्धा म्हणजे ह्या दोन जाती ह्या एस सी आणि एस टीच्या बरोबरीला आलेल्या आहेत ह्या ह्याच्याप्रमाणे
अगदी हा, म्हणजे ब्राह्मण समाजाला, मुस्लिम समाजाला, आमच्या लिंगायत बांधवांना न मागताही खूप चांगल्या पद्धतीचं आरक्षण भेटलंय. कारण ई डब्ल्यू एस मधून मोठा समाज घटक मराठा त्याच्यातून बाहेर पडला आणि मराठा बाहेर पडल्यामुळे आता यांना त्यांच्या जातीची जी पर्सेंटेज आहे, म्हणजे ब्राह्मण समाजाचं जातीचं पर्सेंटेज लिंगायतांचं असेल तर या पर्सेंटेजपेक्षा कितीतरी जास्त पटीने आरक्षणाचा फायदा या सगळ्या समीकरणामध्ये आज भेटणार आहे महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये.
लिंगायतांचं. करेक्ट. कोणाला इंटरजेक्शन करायचं असेल तर तुम्ही येऊन करू शकता पुढे. किती इंटरेस्टिंग गोष्ट आहे बघा, महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती, त्यातच निर्माण झालेली खतखत, एका वेगळ्या पद्धतीनं आरक्षण आणि प्रत्यारक्षणाच्या संदर्भात होत असलेली चर्चा असताना हा निकाल असं सांगतोय की महाराष्ट्रामध्ये सध्या या आरक्षणाच्या निमित्ताने काय घडतं आहे. बाय the way, जेव्हा एखाद्या आरक्षणाचा तुम्ही लाभ घेता तर वेगवेगळ्या न्यायालयाचे निकाल आहेत, दुसऱ्या आरक्षणाचे तुम्ही लाभार्थी असू शकत नाहीत. या स्थितीमध्ये आता मराठा समाजाला दोन पद्धतीचं आरक्षण आहे, बरोबर? एस सी बी सी आहे आणि आता काही जण आता ह्यात परळीकरांनी त्यांचं काढलं आहे प्रमाणपत्र ओबीसीचं, तर ह्या दोन्ही आरक्षणाचा ते लाभ घेऊ शकतात.
हां, म्हणजे तसं पाहिलं तर एकतर एस सी बी सीचा घेता येईल किंवा जर कोणाचं सर्टिफिकेट निघलं तर त्याला ओबीसीचा घेता येईल. दोन्ही एकत्रित नाही घेता येणार आपलं, एकतर ओबीसी किंवा एकतर एस सी बी सी. पण आता कदाचित जरांगे पाटलांच्या या सगळ्या मागणीनंतर सरकारने जो हिरवा कंदील दिलाय त्याच्यानंतर जर बहुतांशी ओबीसी सर्टिफिकेट जर भेटले तर मात्र मग एस सी बी सीचा कट ऑफ कमी होईल, जो की आज खूप जास्त आहे, आणि ती मुलं सगळी ओबीसीमध्ये जातील.
पण मगाशी कोणीतरी असं सांगितलं, तो कोण आहे मुलगा, दहा टक्के तुम्ही असं म्हणालात ना की ओबीसी मध्ये जशी जशी पश्चिम महाराष्ट्रातनं प्रमाणपत्र आली तर ओबीसीचा सुद्धा दहा टक्क्यांनी जो गुणतालिका ती वाढली, हे बरोबर आहे का?
तो कॅस्कॅडिंग इफेक्ट झाला आहे, म्हणजे हा समाज याच्यावर आघात टाकून तो तो कट ऑफ वाढलेला आहे आणि जो मागच्या वेळेस दहाचा गॅप होता तो आता पाचचा झाला आहे. आता पुढचा जसा मराठवाडा जर आकडा तो तो पॅरलल दोन्ही होतील, म्हणजे एस सी बी सी आणि ओ बी सी हा एकच राहील, पण तसाच ई डब्ल्यू एस अजून घटत जाईल, तो पॅरलल टू एस टी येत जाईल आणि असं कंटिन्यू प्रत्येक रिझल्टमध्ये दिस.
ऍड होईल. हम्म.
आणि पोलीस भरतीमध्ये तर याच्यापेक्षा डेंजर प्रमाणे तिथे ओपनचा एकशे एकतीस कट ऑफ लागतो, तर ई डब्ल्यू एसचा एकशे नऊ एकशे पाच एक वेटिंग लिस्टला कट ऑफ लागतो.
हम्म.
म्हणजे प्रत्येक म्हणजे पूर्ण जे स्पर्धा परीक्षा जितके म्हणजे ज्यांना समाजाला लाभ पाहिजे तो त्यापर्यंत पोहोचत नाही आहे.
नाही, मी पुन्हा एकदा आणखी स्पष्टता यावी म्हणून, तुमचं असं मत आहे की दोन हजार चार नंतर जी कुणबी प्रमाणपत्र निघायला लागली आणि आता मनोज जरांगे पाटील यांच्यानंतर त्यात वाढ झाली, त्याच्यात ह्याचा तर सध्या तरी त्याचा समावेश नाही आहे कारण आणखी ते अर्ज आलेले नाहीत. पण जी कुणबी प्रमाणपत्र निघाली त्यामुळं ओबीसी मधला मता गुणांचा टक्का वाढला आणि आणखी तो भविष्यात वाढत जाईल, कारण आता मनोज जरांगे पाटलांच्या ह्या मागणीनंतर खूप लोकांची प्रमाणपत्र निघत आहेत, हे बरोबर आहे?
येस, हो, कारण आरक्षणाचं प्रमाण सेम आहे आणि त्याच्यात येणारा समाज जो क कोण ई डब्ल्यू एसमध्ये होता, काही एस सी बी सीमध्ये, तो ओ बी सीमध्ये इम्पॅक्ट पडला आहे आणि मग त्याच्यामुळे ते हे वाढतच जाणार आहे अजून.
ठीक आहे, ओके. मग आता तुम्हा तिघांना जरा परळीकर तुम्ही पुढे या, तुमचं प्रेझेन्स मला फार महत्त्वाचं आहे. तुम्ही कसं काढलं ओबीसी प्रमाणपत्र?
सर, दाखला मिळाला आमचा हैदराबाद, मंगेश देशमुख.
तुमचं पूर्ण नाव सांगा. हां, तुम्ही काय केलं पूर्वी? तुम्ही एस सी बी सीमध्ये भरत होता,
हां, माझा हा जे राज्यसेवेचा आहे का, ह्या राज्यसेवेच्या, हां.
ह्याच्या ह्या निकालात तुम्ही एस सी बी सीमध्ये होता.
हो.
हां,
तर हे जे ॲड आहे का?
नाही थांबा ना, आता नंतर तुम्ही कुणबी प्रमाणपत्र काढलं, मग आताचे सगळे अर्ज तुम्ही कुणबीतनं भरले.
हो. आता त्याच्यानंतर एकच ॲड आली आहे ज्याचा माझा ओबीसीतून फॉर्म आहे.
आता तुम्हाला दोघांना एक कॉमन प्रश्न आहे की जर असं झालं जसं आता ह्या मित्रांनी सांगितलं आणि सगळ्यांना मराठवाड्यातल्या निघाले कुणबी प्रमाणपत्र त्यांचे, तर एंड रिझल्ट असा असणार आहे की ओबीसीचा कट ऑफ प्रचंड हाय जाईल आणि ई डब्ल्यू एसचा खाली येत राहील.
ई डब्ल्यू एसवरती याचा इम्पॅक्ट होणार नाही. एस सी बी सीचा कट ऑफ खाली येत राहील आणि ओ बी सीचा कट ऑफ वाढत जाईल, कारण ई डब्ल्यू एसमध्ये आजही मराठा समाज नाही आहे आणि तो त्याच्यानंतरही नसणारच आहे.
ओके, मी फक्त तुलनात्मक दृष्ट्या विचारलं, बरोबर ना?
हां, हो हो तुलनात्मकदृष्ट्या तसं होऊ शकतं की ओबीसीचा कट ऑफ वाढणार आहे आणि एस सी बी सीचा कट ऑफ कमी होईल.
हां, पण हा धोका नाही का देशमुख की आत्ता तुम्ही मराठा समाज सगळा तुमच्यासहित एवढे ब्रिलियंट लोक ओबीसीमध्ये जात आहेत, आत्ताच त्यांनी सांगितल्याप्रमाणे दहा टक्के गुण वाढले आहेत, पुढं तर आणखी हा फार हाय राईज होईल सगळी.
सर, हे मुळात सरकारी नोकरीपुरतं आरक्षण सीमित नाही आहे.
नाही, आपण तेवढ्याच मर्यादित बोलतोय, पुढं नंतरच्या विश्लेषणात मग ते मला माहिती नाही की ते बोलू आपण.
हां,
हां, आता एवढ्याच मर्यादित
मग आता सध्याच्या घडीला जर ओबीसीचं कट ऑफ पाहिलं तर सध्या त्याच्यात एस सी बी सी आणि ह्याच्यात ओबीसीमध्ये पाच मार्काचा फरक आहे. आणि हे जे आरक्षण आहे मिळण्याच्या आधीच आहे, म्हणजे ओबीसीत येण्याच्या आधीच आहे हे.
तरी सुद्धा दहाचा फरक पडलेला आहे.
हां, तो आता कमी झालेला आहे. तर आता इकडं आले
नाही, कमी नाही झालेला, वाढलेला आहे. ह्या मित्राच्या ये ना पुढं, याच्या मांडणीप्रमाणे आता महाराष्ट्र बघतोय खूप सखोलपणे जे विश्लेषण होणं गरजेचं आहे की ह्यांनी मांडणी केली की ज्यांची ज्यांची कुणबी प्रमाणपत्र आली मराठा समाजाची, त्यामुळे दहा टक्के गुणात वाढ झालेली आहे. आता तुम्ही देशमुख पण तिथे आलेले आहेत, मराठवाड्यातले सगळेच तरुण मुलं येतील, मग ओबीसीचा कट ऑफ वाढणार आहे ना,
वाढणार सर.
हे फॅक्ट आहे ना, बरोबर ना सर?
हो, वाढणार कट ऑफ.
हो हो कट ऑफ हो हो हो
याच्यात तर काही दुमत नाही ना की कॉम्पिटिशन अधिक होईल आणि कट ऑफ वाढत जाईल, बरोबर ना?
कट ऑफ वाढेल.
हो,
बरोबर आहे ना, याच्यात काही फरक नाही. म्हणून आता मी सरांना एक विनंती करतो की जेव्हा आधीचा जो मराठा समाज ह्याच्यामध्ये नव्हता त्यावेळेचं चित्र तुम्ही काढलंय आमच्या प्रेक्षकांसाठी, ते एकदा सांगा. हे हे जे आहे ते म्हणजे आत्ताची तुलना करू आपण आणि मागची पण करू.
दोन हजार बावीसची हीच परीक्षा म्हणजे राज्यसेवेची जी मुख्य परीक्षा होती दोन हजार बावीसची, ज्यावेळेस मराठा समाजाला एस सी बी सीचं आरक्षण नव्हतं आणि सगळा मराठा समाज हा ई डब्ल्यू एसमध्ये येत होता, ई डब्ल्यू एस आरक्षण, त्यावेळेसचे माझ्याकडे काही मेरिट आहेत, आपण त्याची एकदा तुलना करूयात.
करेक्ट.
दोन हजार बावीसला ओपनचं मेरिट चारशे अठ्ठ्याऐंशी जागा चारशे अठ्ठ्याऐंशी मार्क्सला लागलं होतं दोन हजार बावीसला,
जेव्हा मराठा समाज तिथे नव्हता,
जेव्हा मराठा समाज हा E W एसमध्ये होता, ई डब्ल्यू एसमध्ये होता, एस सी बी सीचं आरक्षण त्यावेळेस नव्हतं.
E W S mostly E W S मध्ये,
चारशे अठ्ठ्याऐंशीला ओपनचं मेरिट आहे. त्याच्यानंतर सेकंड
आणि आत्ताचं मेरिट किती आलंय? चारशे अठ्ठ्याऐंशी तेव्हा होतं, आता
पाचशे सात
अशी मेरिटची तुलना करताना जागा, पेपर सोपे होते, अवघड होते, याच्यावरती ते डिपेंड आहे.
पण तो डिस्क्लेमर देऊन सुद्धा आपण करून बघू थोडा.
करून बघू. हां, चारशे अठ्ठ्याऐंशी ओपन, त्याच्यानंतर ओपनच्या हां
नाही थांबा ना, आत्ता त्यावेळेचं दोन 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 हजार बावीसचं आहे ओपनचं
चारशे
चारशे अठ्ठ्याऐंशी आणि आजचा आहे पाचशे सात, पाचशे सात आहे.
आणि आत्ताचं दोन हजार पंचवीस. करेक्ट. आता पुढं आता पुढं जाऊ.
हां, तर चारशे अठ्ठ्याऐंशी जेव्हा ओपनचं मेरिट लागलं होतं त्याच वेळी ओबीसीचं जे मेरिट लागलं होतं ते चारशे पासष्ट मार्कांना होतं. आणि या ओबीसीपेक्षा मी जाणीवपूर्वक सांगतो, ओबीसीचं चारशे पासष्ट मार्कांना मेरिट होतं आणि ओबीसीपेक्षा जास्त ई डब्ल्यू एसचं मेरिट लागलं होतं की जे ई डब्ल्यू एसमध्ये होता, की ते होतं चारशे पंच्याहत्तर मार्क, म्हणजे चारशे अठ्ठ्याऐंशी एक नंबरचं
S C B C. ओके, कारण मराठा समाज तेव्हा तिथे होता. ओके, तर पंचवीस पुन्हा एकदा रिपीट करू आपण.
हां, ओबीसीचं चारशे पंच्याऐंशी मार्कांना आजचं मेरिट आहे आणि त्यावेळेस लागलं होतं चारशे पासष्ट मार्कांना.
ओके, मग चारशे पासष्ट ते चारशे पंच्याऐंशी वीस गुणाचा फरक पडला जवळपास.
ओके. आणि
पेपरच्या डिफिकल्टीवर याच्यावर असतं.
नाही, हे हा जो फरक आहे हा म्हणजे आरक्षणाच्या गणितांमुळे नसतो तो, तर कोणत्या समाजाला किती जागा आलेत. कधी कधी बऱ्याच वेळा असं होतं की एन टी सीला जागाच नसते किंवा एन टी टीला एकच जागा असते, तर ते मेरिट मग कधी कधी ओपनच्या मेरिटच्या जवळपास जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे तशी चर्चा होणार नाही.
ठीक, पुढे
फक्त मला सांगायचं आहे की जेव्हा एस सी बी सीचं आरक्षण नव्हतं तेव्हा ई डब्ल्यू एसचं आरक्षण दोन मेरिट दोन नंबरला लागत होतं, जे की आजच्या घडीला एस सीशी इक्वॅलंट लागतंय. तर हा त्याच्यातला सगळ्यात मोठा फॅक्ट आहे. आणि त्यावेळेस मराठा समाज हा ई डब्ल्यू एसमध्ये येत होता, म्हणजे त्यावेळेसची अगदी पास झालेल्या नावं जरी पाहिली आपण फायनल रिझल्टमध्ये तर ई डब्ल्यू एसमध्ये बहुतांशी जी मुलं पास होती तर ती मराठा समाज, ब्राह्मण समाज या लिंगायत समाज या समाजांचीच होती.
ती मराठा समाज.
पण आज तसं होणार नाही. आज ती सगळी मुलं मराठा बाजूला जातील आणि या रिझल्टमध्ये इतर समाजाची जी मुलं आहेत ती.
तुमचा तुमचा टेकावेज काय, म्हणजे आत्ताच्या ह्या स्थितीत हे जर असंच पड होत राहणार असेल ह्याचा टेकावेज काय? मला हे माहिती आहे की शैक्षणिक पातळीत आपण पुन्हा बोलूच ते, याचा टेकावेज काय आता?
म्हणजे सर आता एस सी बी सीचं आरक्षण आहे ना, हे शंभर टक्के राहील का हे कोणी गॅरंटी देऊ शकत नाही कोर्टामध्ये. समजा आज आहे उद्या जाऊ शकतं. आता ही एक्झाम नाही पण बाकीच्या ज्या एक्झाम आहेत त्या अर्ध्यात गेल्यात आणि आयोगानं सांगितलं की ज्यावेळेस एस सी बी सी आरक्षण कॅन्सल होईल मराठ्यांचं त्यावेळेस त्यांना ओपनमध्ये ग्राह्य धरलं जाईल, त्यामुळं मुलांचं तिथं नुकसानच होणार आहे त्यावेळेस. सो एस सी बी सीचं आरक्षण जर रद्द झालं तर आत्ता सध्याच्या घडीला एस सी बी सीमध्ये असल्यामुळं ई डब्ल्यू एसचा फायदा घेऊ शकत नाही मराठा समाज, आणि मग तो डायरेक्टली ओपनमध्ये जातोय. आणि त्यातले तर काय होतं, हे ई डब्ल्यू एस दहा टक्के आणि एस सी बी सी दहा टक्के असं मिळून ते टोटल बहात्तर टक्क्यावर गेले आरक्षण.
नाही, पण त्याच्यात आपण असं पण एक आर्ग्युमेंट करू शकतो की समजा ते कोर्टाने रद्द केलं, पण आत्ता जे प्रमाणपत्र निघत आहेत त्याच्या आधारावरती ज्यावेळेला तुम्ही ओबीसीच्या प प्रमाणपत्राच्या आधारावरती ओबीसी प्रवर्गातनं अर्ज भराल तर ते गुणोत्तर गुणाचं प्रमाण तर वाढत जाणारच आहे, हेच आहे ना, हे तर बरोबर आहे ना. पण मराठा समाजाला इतर तीनशे पंच्याहत्तर जातीबरोबर भले ती संख्येनं तसे तर आता संख्या जास्तच आहे असं म्हणतात ओबीसीवाले, त्यांच्यावर कॉम्पीट करायलाच लागेल ना.
कॉम्पिट तर करावंच लागणार सर, त्याच्यात नाही. कॉम्पिट
काय मत आहे सर तुमचं?
हो बरोबर, कॉम्पीट करावंच लागणार. ओबीसीचं मेरिट वाढेल हा फॅक्ट आहे. म्हणजे हे तर काही कोणाच्याही लक्षात येतं की जेव्हा एक मोठा समाज घटक ओबीसीमध्ये जाणार आहे तेव्हा ओबीसीचं मेरिट वाढणारच आहे, त्याच्याबद्दल शंकाच नाही. पण जी ॲक्च्युअल मुलं तयारी करतात मराठा समाजाची, जी स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत किंवा एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी जी मुलं प्रयत्न करतायत, तर त्यांच्यासाठी दोन घटक खूप महत्त्वाचे असतात. मेरिटमध्ये मला कमी मार्कांमध्ये नोकरी भेटते का, कारण इतर समाजाच्या मुलाला कमी मार्कांमध्ये माझ्यापेक्षा चांगली म नोकरी भेटते, हे सगळे घटक. त्याच्यानंतर मला फी किती भरावी लागते, हे दोन घटक खूप मॅटर करतात, फी आणि तुमचे मार्क आणि फी आणि मार्कामध्ये म्हणजे सर आज मराठा समाजाच्या विद्यार्थ्याला काय वाटतं की त्याच्याबद्दल एक मोठा खेळ खेळ खेळला जातोय की दोन हजार चौदाला जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा त्यांनी एक आरक्षण देण्याचा प्रयत्न केला, जे की आरक्षण दिलं, सोळा टक्के वगैरे आरक्षण दिलं होतं.
तो मुद्दा महत्वाचा.
त्याच्यानंतर ते पोरांनी त्या आरक्षणातून फॉर्म भरले, मी स्वतः फॉर्म भरला त्या आरक्षणातून. कुठेतरी परीक्षा झाली की ते आरक्षण निकाली निघालं, म्हणजे ते आरक्षण कॅन्सल केलं. त्याच्यानंतर परत एकदा फडणवीसांचं सरकार आलं, त्यांनी एकदा आरक्षण दिलं, तेव्हा आम्ही सगळ्यांनी त्या आरक्षणातून फॉर्म भरले, परत ते आरक्षण गेलं. त्याच्यानंतर आता परत नव्याने एक आरक्षण आलंय, त्याच्यातून पोर मुलं फॉर्म भरतायत, ते पण आरक्षण असंच कुठंतरी जातं. म्हणजे हा सगळा एक असा म्हणतात ना की राजकीय लोक त्यांच्या त्या स्वार्थासाठी खेळत राहतात की मी आता हे असं करतो, उद्या ते करेल, उद्या ते करेल, असं सगळं आरक्षणाच्या बाबतीत चालू आहे. म्हणून मग कुठंतरी या मुलांना वाटतं की परमनंट काय आहे, तर परमनंट आरक्षण ओबीसी आहे, मग आम्हाला ओबीसी द्या. केंद्रात एस सी बी सी आरक्षण कुठंच नाही आहे. म्हणजे सोशल मीडियावर बऱ्याच अशा पोस्ट फिरतात, काल एक सेटचा वगैरे निकाल लागला होता आणि त्याच्या अनुषंगाने पोस्ट फिरत होते की बघा असं नुकसान झालं, तसं नुकसान झालं, हे झालं. पण ज्यावेळेस केंद्रात मराठा समाजाचा विद्यार्थी फॉर्म भरणार आहे त्यावेळेस त्याला सगळ्यात मोठी परीक्षा असते रेल्वेची, सगळ्यात जास्त जागा, तिथे आरक्षण एस सी बी सीला नाही आहे, तिथे ओबीसीला आरक्षण आहे. केंद्रात परत एकदा सगळ्यात मोठी परीक्षा जी असते ती स्टाफ सिलेक्शन कमिशनची असते, तिथे ओबीसीला आरक्षण, एस सी बी सी तिथे कुठेच नाही आहे. डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये कुठेच नाही आहे, यू पी एस सीमध्ये कुठेच नाही आहे. फॉरेस्टचे एक्झाम असतील किंवा बँकिंग सगळ्यात मोठी परीक्षा I B P S G परीक्षा घेतात स्टेट बँकेची, तिथे कुठेच एस सी बी सीला मराठा समाजाला आरक्षण नाही आहे.
ओके, म्हणजे थोडक्यात तुमच्या आत्तापर्यंतच्या बोलण्यात असं लक्षात आलं की इथे भलेही ओबीसीचा टक्का वाढला गुणाचा, तरीसुद्धा केंद्रीय पातळीवरच्या अनेक स्पर्धेमध्ये आपल्याला संधी मिळणार आहे ह्याच ह्याच्यामध्ये.
खूप मोठी संधी पैशाच्या अनुषंगाने पण भेटते, फीच्या अनुषंगाने पण भेटते.
ते जरा एकदा चार्ट काढून दाखवा ना.
आणि
आणि मी हे नेहमी म्हटलंय, कारण तुमचाच मुद्दा पुढे मी घेऊन जातो, की महाराष्ट्रामध्ये शिक्षण प्रचंड महाग झालेलं आहे आणि ते इतकं महाग झालं आहे, त्या संस्था कुणाच्या आहेत हा एक भाग स्वतंत्र, पण ते शिक्षण अगदी गव्हर्नमेंटच्या इंजिनिअरिंग महाविद्यालयामध्ये पण तुम्हाला दीड दीड दोन लाख रुपये फीस भरायला लागत असेल तर समाजातली अस्वस्थता वाढतच जाईल. आणि त्यांनी ते दाखवून दिले आता की कुणबी. हां बोला ना, या पुढे.
अं, ते
हां,
ते जे तुम्ही मगाशी म्हटलात की ओबीसीचा कट ऑफ वाढतच जाणार आहे.
त्यांनी दाखवून दिलं ते.
हां, येस, एक्झॅक्टली, ते फॅक्टच आहे. आणि यानंतर काय होईल, अं, जर समजा एस सी बी सीचं जर आरक्षण आता ते मंगेशनं सांगितल्याप्रमाणे की टिकेल का नाही माहीत नाही, तर त्या संदर्भात जर ते जर समजा टिकलं नाही तर आयोगानं सांगितलं की ई डब्ल्यू एसमध्ये त्यांना कन्सिडर केलं जाणार स्टुडंटला, त्यांना डायरेक्ट ओपनमध्ये कम्पीट करावं लागेल. पण असं तर आजपर्यंत शासनानं सांगितलं नाही की मराठा समाज त्यांना, म्हणजे जर तुम्ही एखाद्या समाजाला एखाद्या प्रवर्गामध्ये डिक्लेअर केलं तरच त्याला दुसऱ्या समाजाचं दुसऱ्या प्रवर्गाचं आरक्षण भेटत नाही, ही फॅक्ट आहे. मग जर S C B C cancel केला तर टेक्निकली बघायला गेलं तर मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमध्ये दिलं पाहिजे, पण आयोग सांगते की तुम्हाला ओपनमध्ये कम्प्लीट करा.
कारण तसा नियम आहे ना की आरक्षणाचा लाभ झाला की इतर याच्यात जाता येत नाही ना तुम्हाला,
ज्यावेळेस ज्यावेळेस ॲड येते त्यावेळेस तुम्ही ज्या ह्याच्यात असताल गटामध्ये
हां
तिथंच तुम्हाला आरक्षण, बरोबर.
तिथंच तुम्हाला भेटतं, आणि जर तो गट कॅन्सल झाला तर तुम्ही ओपनमध्ये जाता, ते नंतर स्विच करता येत नाही.
पण ते मुद्दा काय तुमचा?
हां तर मग मुद्दा आहे की असं झाल्यानंतर कट ऑफ तर वरचीवर वाढतच जाणार आहे पूर्णपणे.
हम्म.
मग आता मराठा समाजाला सरांनी सांगितल्याप्रमाणे की केंद्रामध्ये बाकीकडं ज्यावेळेस ओबीसीमध्ये जाल त्यावेळेस तिथं फायदा होईल. माझा मग मुद्दा तो होता की जर ए सी बी सीचं आरक्षण कॅन्सल झालं आणि महाराष्ट्रामध्ये जर ओ बी सीमध्ये जर प्रवर्ग ज्यांना नाही भेटला तर ते ऑब्व्हियसली ई डब्ल्यू एसमध्ये पुन्हा तिकडं जातील असं. पण सरसकट जर तो प्रॉब्लेम जी आर आला
नाही, पण तसं ई डब्ल्यू एसमध्ये जाता येतं का मग?
हो सर,
आता इथून पुढच्या
हा.
इथून पुढच्या ॲडमध्ये
ॲडमध्ये जर S C B C cancel झालं तर आता मराठा म्हणून तर आरक्षण भेटत नाही आहे, तो कुणबी म्हणून जे जातील ते ओबीसीमध्ये जातील, आणि मग जे
हम्म. हम्म.
राहिलेली
उरलेले मराठा आहेत ते S C B C cancel झाल्याच्यानंतर त्यांना ई डब्ल्यू एसमध्ये भेटेल. कारण की आपल्या महाराष्ट्र सरकारनं ई डब्ल्यू एसचे जे क्रायटेरिया आहेत ते सोपे केले त्या मानानं, की आठ लाखाचा दाखला घ्या कमीचा उत्पन्नाचा आणि तुम्ही ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट घेऊन जा.
हम्म. ओके, म्हणजे आता फॉर the time being तुमचं असं मत आहे की आता हे आरक्षण आहे तोपर्यंत ठीक आहे, पण जर ते रद्द झालं आणि ज्यांची कुणबी प्रमाणपत्र निघालेली नाही आहे तर त्यांना इकडे ई डब्ल्यू एसमध्ये पण जाणे.
हां, ई डब्ल्यू एसमध्ये
पण तुम्ही जे फी स्ट्रक्चर दाखवलं ते जरा मला जास्त बघ दाखव दाखवू आपण, ते वाचूनच दाखवू. कुठल्या कॉलेजचं आहे, झूम करता येईल ना?
हे आहे Seth G S medical college Parel Mumbai.
हां. हम्म, हम्म.
की आता तुम्ही जे आता हे जागाचं बोललो त्यासोबत हा बी एक त्याचा हे भाग आहे की मेडिकल कॉलेजला एम बी बी एसची फीचं हे स्ट्रक्चर आहे.
हम्म.
एका वर्षाची फी आहे. ओपनला फी आहे एक लाख एकाहत्तर हजार एका वर्षाची, एस सीला बारा हजार पाचशे समथिंग, ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सीची फी आहे पंच्याण्णव हजार एकशे तीस रुपये.
हम्म.
पण ओ बी सीची जर फी पाहिली तुम्ही तर ती आहे सतरा हजार पाचशे ऐंशी. म्हणजे पंच्याण्णव हजार कुठं, सतरा हजार कुठं आणि एक लाख एकाहत्तर हजार कुठं.
हम्म. तो शिक्षणामध्ये ह्या कुणबी प्रमाणपत्राचा निश्चित वापर होईल.
हां, म्हणजे हे फक्त जे आज जे सरकारी नोकरी आहेत ना, हा त्याचा एक पार्ट आहे छोटा, त्यासोबत शिक्षण झालं, हे अदर बी गोष्टी आहेत की ज्याच्यासाठी हे सगळं चालू आहे.
ठीक, थांबूया आपण इथे. राजकीय आरक्षण एक स्वतंत्र विषय आहे, त्याच्यावरती खूप ओबीसी समाजामध्ये खदखद आहे. तो स्वतंत्र विषय आपण चर्चेला कालच घेतला आहे, फुलेवाड्यातनं त्याच्यावरती खूप सविस्तर चर्चा केली आहे. मला आत्ता कालच्या ह्या निकालाचं विश्लेषण जे करायचं होतं ते महाराष्ट्रासमोर मांडायचं होतं ते मी मांडलं आहे. त्याच्याशिवाय तुमची काही मतं असू शकतात. बरीच तरुण मुलं बोललीच नाहीत अजून, सगळे लाजाळू दिसत आहेत, लाजाळूची झाडं.
ॲक्च्युली हा जो मुद्दा आहे की कट ऑफ का वाढला,
हां. हम्म.
सर ॲक्च्युली जर आपण पाहिलं तर ही जी ॲड होती हा ऑब्जेक्टिव्हचा लास्ट पॅटर्न आहे.
हम्म. हो बरोबर, लास्ट पाठावर.
ठीक आहे, ऑब्जेक्टिव्हचा लास्ट पॅटर्न म्हणजे बऱ्यापैकी मुलं दहा दहा वर्ष झाले अभ्यास करतायत. दुसरी गोष्ट याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा की आत्तापर्यंत शंभरपैकी around seventy two to seventy percent हे रिझर्व कॅटेगरी झालेली आहे. राहिले फक्त तीस ते अठ्ठावीस टक्के फक्त ओपनसाठी राहिले.
हां, ते एकदा सांगा ना. म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरी झाली आधीचं बावन्न टक्के आरक्षण plus S C B C plus E W S, मग ते बहात्तर टक्क्यावर होते.
हां हां S A B C आणि E W S, हां ते जवळजवळ बहात्तर टक्क्यांवर गेलं.
हां. हम्म.
मग ओपनसाठी जागा किती राहिल्या?
हम्म.
राहिल्या फक्त अठ्ठावीस टक्के जागा.
हम्म.
आणि जर ह्या ॲडचं आपण व्यवस्थित ॲनालिसिस जर केलं तर असं दिसून येतं की ओपनसाठी ह्या वर्षीच्या जागा ज्या आहेत त्यांचं कम्पॅरिझन जे आहे ते मागच्या वेळेसपेक्षा जरा कमी आहे. म्हणजे around eighty to eighty five जागा ज्या आहेत तो ओपन कॅटेगरीसाठी रिझर्वड आहेत. आणि दुसरी गोष्ट, ज्या काही जागा आहेत त्याच्यामध्ये जो प्रोपोर्शन आहे तो कमी आहे ओपन जागांचा.
Out of two hundred thirty one.
आणि दुसरी गोष्ट लास्ट ॲड आहे, याच्यामुळं हा सगळा जो इफेक्ट आहे याच्यामुळं ओपनचा कट ऑफ वाढलेला दिसतो. आणि हां आणि दुसरी गोष्ट, आता मुद्दा राहतो ई डब्ल्यू एस आणि आपला ओबीसी ह्या सगळ्या कट ऑफचा.
हा तो झाला ओपनचा. हां
सर आता ह्या गोष्टीचा इफेक्ट काय होतोय ना की ओपन पूर्वी मराठा समाज जो होता तो ओपन किंवा ई डब्ल्यू एसमध्ये जात होता, आता एस सी बी सीमध्ये आला.
बरोबर.
आणि आता एस सी बी सीमध्ये म्हणजे जो ओपनमध्ये मराठा होता तो ई डब्ल्यू एसमध्ये गेला. ऑटोमॅटिकली काय झालं की तुमचा जो सॅम्पल स्पेस आहे, हां सॅम्पल स्पेस कमी झाला.
तो ई डब्ल्यू एसमध्ये राहिला नाही ना मराठा समाज. नाही नाही हां
पण पण याचं इन फ्युचरमध्ये इम्प्लिकेशन काय होऊ शकतं की ओबीसीमध्ये कॉम्पिटिशन वाढेल, ओपन हां ओपनमधली कॉम्पिटिशन आहे तशी राहील, एस सीमध्ये कॉम्पिटिशन आहे, पण याचा इम्पॅक्ट असा होऊ शकतो इन फ्युचरमध्ये की जे ओबीसीमध्ये जो कॉम्पिटिशन आहे तो कमी होण्यासाठी मुलं स्वतःहून असं होऊ शकतं की ओपनमधून मुलं अप्लाय करण्याचे चान्सेस वाढू शकतात.
तेच आपलं चर्चा झाली मग. हां मग ती संधी तर सगळ्यांनाच आहे ना, ती तीनशे पंच्याहत्तर आधीच्या जातीला पण आहे.
हां पण ते हां पण हा जो इम्पॅक्ट आहे ना
हां पण त्यासाठी स्वतंत्रपणे तुम्हाला हे करायला लागेल ना. हे जे म्हणतायत तर तुम्ही आता ओबीसी प्रमाणपत्र घेतलंय आणि तुम्हाला खुल्या प्रवर्गात जायचंय, हे ऑटोमॅटिक होणार नाही ना?
नाही, तो आपोआप फॉर्म ओपनला आपोआप जातो,
होतो ना? हा हा हाच मुद्दा आहे.
म्हणजे
हां.
त्यासाठी वेगळं काही करावं लागतं.
आपल्यावर डिपेंड असतं. जेव्हा तुम्ही अप्लाय करता तुम्हाला ते ओपनमधून अप्लाय करायचं आहे का जन कॅटेगरीमधून अप्लाय करायचा हा तुमचा कन्सर्न असतो.
हम्म.
सो तो एक आहे. आणि दुसरी गोष्ट एस सी बी सी जे आहे ते अजून ज्युरिडिक्शनमध्ये आहे, ते अजून माहीत नाही आहे त्याचं काय होणार आहे फ्युचरमध्ये.
हम्म.
जर एस सी बी सीमधला गेला तो एस सी एस सी बी सीमधला जो सॅम्पल स्पेस आहे तो हाय चान्सेस आहे की तो ई डब्ल्यू एसमध्ये जाईल जो आधी होता. सो त्याच्यामुळे हा जो कट ऑफ दिसतोय हां
म्हणजे तुमचं असं मत आहे की जोपर्यंत न्यायालयाचा निवाडा येत नाही तोपर्यंत एस सी बी सी चालू राहील.
हां हां सो
आत्ताचा जो ओबीसीचा टक्का गुणाचा वाढलेला आहे तो वाढतच जाईल, बरोबर ना?
सर हे डिपेंड आता हे खूप याच्यावर डिपेंड आहे, कारण की हे जे आहे हा निकाल वाढायला कारण सगळ्यात महत्त्वाचं कारण की
नाही, पण समाज मोठ्या संख्येनं त्या ओबीसी प्रवर्गात आला तर तो गुणाचा टक्का, जागा किती आहेत वगैरे फार महत्व नाही ना इथे.
नाही, आता विषय आता गटबची जागा आली, एक ॲड आली त्याच्यात, हां, एस टी आयच्या दोनशे एकोणऐंशी जागा आहेत, तर त्यात ओपनला आता आपल्याला जवळपास अठ्ठावीस टक्के ओपनला जागा रिकाम्या आहेत, रिझर्वेशन नसलेले, पण ओपनची एक पण जागा नाही त्याच्यामध्ये.
हां ह्याच्यात काय आणखी तुम्हाला बोलायचं सांगायला लागेल. हां हम्म. हम्म. हम्म.
मग ह्याच्यात काय होणार, ओपनची जागा नसल्यामुळं डायरेक्टली सगळ्या कास्टचं कट ऑफ लागणार आहे. सो त्याच्यामुळं कट ऑफ, हां, जागा जशा असतात का त्यानुसार कट ऑफ कमी जास्त होत राहतं सर.
पण तो कट ऑफ,
आता याच्यात समजा ओबीसीला जागा ह्यावेळेस कमी असतील.
हो अगदी हे मान्य जरी केलं तरी आत्ता मोठा समाज संख्येनं ओबीसी मध्ये आला तर त्याची गणिती एवढीच आहे की आत्ता काय एस सी बी सीचं व्हायचं भविष्यामध्ये ते होईल.
हो हो,
सर आता हे जे
मूळ मुद्दा माझा काय तुमच्या लक्षात आला ना की मोठ्या संख्येनं समाज, मराठा समाज हा ओबीसी मध्ये आल्यामुळं त्याचा गुणाचा टक्का वाढणार आहे की नाही वाढणार आहे?
सर आता हे आपण लगेच नाही सांगू शकत.
आता हे निकालावर दिसतंय ना.
नाही ही ही कुणबी दाखले द्यायच्या आधीची ॲड आहे,
सर ही जी गोष्ट आहे ना
हो, पण तरी पण त्यांनी जी मांडणी केली मगाशी की पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आता प्रमाणपत्र घेऊन मुलं आलेली आहेत.
त्याच्यामध्ये ते नाहीये. पश्चिम महाराष्ट्र पहिले पन्नास टक्के होतेच, फक्त विषय होता मराठवाड्याचा की जिथं निघत नव्हते, फक्त मराठवाडा ॲड व्हायला.
होते पण हम्म.
विदर्भ तर शंभर टक्के आहे, खानदेश आहे.
ठीक आहे, मग आता मला असं वाटतं की आपल्या ह्या सगळ्या मत मतांतरानंतर आपण ही चर्चा खुली ठेवू, प्रेक्षकांना ठरवू द्या तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगाच तुम्ही तुमचं काय मत आहे. आणि तौलनिक पद्धतीने आम्ही हे ग्राफिक्स पण तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोच आहोत. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.
हे आहे एन डी टी व्ही आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.